ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकानं गांजाचा मोठा साठा जप्त करत वाहन सुद्धा ताब्यात घेतलं आहे.
स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं कोंडी तालुका उत्तर सोलापूर व मोडनिंब तालुका माढा येथे सापळा रचून ओरिसा आंध्र प्रदेशातून आलेल्या 5 क्विंटल 64 किलो गांजासह 3 वाहने, मोबाईल असा एकूण 1,36,85,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी 6 जणांना अटक केली आहे. त्यांना न्यायालयानं न्यायालयीन कोठडी दिली आहे. तर दुसरीकडे सोमवारी दुपारी 2:30च्या सुमारास पुणे महामार्गावर कोंडी येथील हॉटेल नजीक सापळा रचून एक पिकअप व्हॅन पकडली. त्यामध्ये 459 किलो गांजा आढळून आला. यात दोघांना अटक करून त्यांच्याकडून गांजा वाहनासह 1,46,00,900 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. तसंच मोडनिंब जाधववाडी रस्त्यावर सापळा रचून 2 कार पकडण्यात आल्या. दोन्ही कारमध्ये अनुक्रमे 105 आणि 380 ग्रॅम वजनाचा गांजा आढळला. या प्रकरणी चौघांना अटक करून त्यांची वाहने जप्त करण्यात आली. असा एकूण 36,36,600 रुपयांचा मुद्देमालही हस्तगत करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.